माझं नाव Kanha Tiwari आहे. मी या नगरचा एक कलाकार आहे. तर मी या सिनेमात छोटंसं एक पात्र केलंय. सर्वांकडून एकच विनंती आहे की सर्वांनी हा सिनेमा पाहिलाय, तुम्ही तुमचा तुमचा पर्सनल अनुभव घेतलाय, तो फक्त तुमच्या पर्सनली फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप फीडद्वारे, तुमच्या स्टोरीद्वारे, पोस्टद्वारे, रीलद्वारे तुम्ही तो एक्सप्रेस करा. आ, तुमचा अनुभव सांगा की हा सिनेमा कसा वाटलाय, काय वाटलाय. जिओ स्टुडिओज मराठीला, सूरज चव्हाणला, केदार शिंदे यांना तुम्ही मेन्शन करा, कोलॅबरेशन करा. कारण बाहेर आता या सिनेमाबद्दल खूप असं ट्रोल केलं जातंय, पण ज्यावेळेस तुम्ही आत येताल त्यावेळेस तुमचा अनुभव प्रत्येकांना कळेलच की आनंदही देतोय, चांगलं रडवतोय, हसवतोय, सगळ्या गोष्टी करतोय. तर अं, खूप आनंद होईल की तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या आणि स्टोरीद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, फेसबुकद्वारे तुम्ही त्या व्यक्त करून लोकांपर्यंत सांगितलं. नक्की सांगा.
कॅरेक्टर ओळखलं का? चिक्या, चिक्या आपल्या आईला नगरचा आहे.
ए राजा, ए लाडाचा मैतर, त्याला धर, त्याला धर, लाव हळद तोंडावर आन भरव त्याला पुर.